आमदार प्रकाश आवाडे यांनी केली तारदाळ ग्रामस्थांना अरेरावीची भाषा, गावामध्ये तणाव. तारदाळ येथील DKT संस्थेने क्रीडांगणासाठी राखीव असणाऱ्या गायरान जागेत 10 एकर जागेवर वॉल कंपाऊंड करण्याचा प्रयत्न करीत होते. तसेच या वॉल कंपाऊंडसाठी आमदार प्रकाश आवाडे शनिवारी उद्घाटनासाठी आले असता ग्रामस्थांनी या वॉल कंपाऊंडला जोरदार विरोध केला. यावेळी आमदार आवाडेंनी ग्रामस्थांना अरेरावीची व धमकीची भाषा करीत शब्दांचा गोळीबार केला. तसेच शेजारीच राहणाऱ्या वस्तीला झोपडपट्टी व सुपारी बहाद्दर म्हणून हिणवून विरोध करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा असे वक्तव्य केल्याने ग्रामस्थ आक्रमक झाले. आमदारांच्या या अरेरावीचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत सोमवारी गावबंदचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. तारदाळ हातकणंगले रोडवर तारदाळ ग्रामपंचायतीच्या मालकीची गायरान जमीन असून शिक्षण संस्थेला 10 एकर जागा कायम हक्काने तर 10 एकर जागा भाडेतत्वावर ग्रामपंचायतीने यापूर्वी दिली आहे. या 10 एकर जागेवर इंटरनॅशनल स्कूलने वॉल कंपाऊंड करण्याचा घाट घातला होता. त्यामुळे 8 फेब्रुवारी रोजी झालेल्या तारदाळ ग्रामसभेत वॉल कंपाऊंड करू नये तसेच संपूर्ण कागदपत्रांची पूर्तता करूनच काम चालू करावे असा ठराव झाला आहे. असे असताना आमदार प्रकाश आवाडे हे वॉल कंपाऊंडचे उद्घाटन करण्यासाठी आले होते. ही बातमी ग्रामस्थांना समजताच ग्रामस्थांनी घटनास्थळी जाऊन याला जोरदार विरोध केला. यावेळी आमदार प्रकाश आवाडे यांनी अरेरावीची भाषा करत ग्रामस्थांच्यावर गुन्हे दाखल करण्याचे वक्तव्य केले. तसेच शेजारी असणाऱ्या झोपडपट्टीवाल्यांनी आमची जागा बळकावण्यासाठी हे षडयंत्र सुरू केले असून कोणीतरी सुपारी देऊन याला विरोध करत असल्याचे आवाडे म्हणताच जमलेल्या ग्रामस्थांनी तीव्र शब्दात संताप व्यक्त करत निषेध व्यक्त केला. तसेच आमदार आवाडेंचे हे वक्तव्य निंदनीय असून हे अशोभनीय आहे. तसेच या वक्तव्यामुळे आमदार आवाडे विरुद्ध तारदाळची जनता असा संघर्ष पाहायला मिळत असून कायदेशीर मार्गाचा अवलंब आमदार आवाडेंनी करून तारदाळ ग्रामस्थांना न्याय द्यावा अशी मागणी सर्वसामान्यातून होत आहे.
जे काय तारदाळ ग्रामपंचायतनं मागील काही का वर्षापूर्वी लीजवरती भाडेपट्टीवरती बीपीएड कॉलेजला क्रीडांगणासाठी 10 एकर जागा अलाउड केली होती आणि त्या अनुषंगानं त्यावरती उल्लेख अशा पद्धतीने आहे की ती जागा सार्वजनिक वापरासाठी कलेक्टरने नियम घालताना त्यामध्ये सार्वजनिक वापरासाठी ती जागा उपलब्ध करून बीपीएड कॉलेजला दिली. आणि आम्ही त्याच उद्देशानं आम्ही कॉलेजकडे मागणी केली होती की ह्यावरती तुम्ही कंपाऊंड करू नका, बंदिस्त्यांचं कंपाऊंडचं काम चालू होतं, कंपाऊंड करू नका, कारण ही सार्वजनिक वापरासाठी आहे, ती गावासाठी पण वापरासाठी यावी. तुम्ही कंपाऊंड करून गेला तर ती कोणालाही दुसऱ्याला वापरता येणार नाही. दुसऱ्यासाठी आमच्या किरकोळ मुद्द्यावरती आम्ही इथे येणार सांगायला आलतो. त्यावेळेला आमदारांनी आम्हाला सरळ सरळ आमदारकीचा वापर करून धमकी दिली पोलिसांच्या समोर.
नाही, कारण हे जे त्यांनी जे घेतलेलं आहे हे गावाचं आहे आणि गाव फक्त त्यांना 10 एकर त्यांना आपण लीजवर दिले आणि 10 एकर आहे ते लीजवर दिले. 2031 पर्यंत त्यांचा लीज संपणार आहे. त्यानंतर ही जागा आम्हाला त्यांनी परत करायची आहे. त्यासाठी आपण ग्रामपंचायतमध्ये ठराव केलेला आहे की बाबा आता इथून पुढे जर त्यांना जर परमिशन द्यायचं असेल तर ती येणाऱ्या गावसभेच्या अजेंड्यावर येणं गरजेचं आहे. अजेंडा आल्यानंतरच त्यांना द्यायचं आहे. त्यांनी बळाचा वापर करून वरनं बरीचशी कागदं तयार करून घेतल्यात, कारण आम्ही पाहतोय थोडी कागद आहे ते आम्ही. आणि हे जे गायरान 10 एकर म्हणजे 11 एकर आहे, हे आपल्या गावासाठी मिळून इथं काहीतरी बाग सुशोभीकरण आपल्या येणाऱ्या पिढीला ही जागा शिल्लक पाहिजे, यासाठी आमचं धडपड नाही.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.